नमस्कार, महाराष्ट्र अपडेट्समध्ये तुमचं स्वागत. घडलेल्या सविस्तर बातम्या पाहण्या अगोदर नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. केणेकरांच्या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ. नागपूरच्या संविधान चौकात ओबीसींच्या न्याय हक्कासाठी साखळी उपोषण. सातारच्या दहिवडीमध्ये मराठा विद्यार्थ्यांचा आरक्षण मोर्चा आणि सायकल बँक उपक्रमाचे मंत्री भरणे यांच्या हस्ते लोकार्पण. नमस्कार, मी ऋतुजा आणि आपण पाहताय NewsUncut. महत्त्वाच्या हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावं या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांचं आझाद मैदानावर आमरण उपोषण सुरू आहे. दरम्यान, भाजप आमदार संजय केनेकर यांनी केलेल्या वक्तव्यामुळे राज्यातील राजकीय वातावरण अधिकच तापलंय. मनोज जरांगे हा शरद पवारांचा सुसाईड बॉम्ब आहेत असं त्यांनी स्पष्टपणे म्हटलंय. केनेकर म्हणालेत की मनोज जरांगेकडे शरद पवारांचा सुसाईड बॉम्ब म्हणून पाहिलं जातं. हे नुकसान प्रत्यक्षात समाजालाच बूमरँग सारखं परत लागणार आहे. हा बॉम्ब शरद पवारांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर वैयक्तिक द्वेषातून सोडला असून त्यामुळे समाजाचं नुकसान होत आहे. अशा पद्धतीने समाजात सुसाईड बॉम्ब टाकण्याचे काम शरद पवार करत आहेत, हे दुर्दैवी आहे. याचे गंभीर परिणाम महाराष्ट्राला भोगावे लागतील असंही ते यावेळी म्हणाले. नागपूरच्या संविधान चौकात ओबीसींच्या न्याय हक्कासाठी राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या नेतृत्वात साखळी उपोषणास सुरुवात करण्यात आली आहे. महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष बबनराव तायवडे यांच्या मार्गदर्शनाखाली हे आंदोलन सुरू असून यात मोठ्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित आहेत. यावेळी भाजप आमदार आशिष देशमुख यांनीही आंदोलनात सहभाग घेतलाय.
नाही, नक्कीच बघा, मराठा समाजाला आरक्षण मिळावं, आमचा ओबीसीचा कोणाचाही त्याच्यामध्ये काही दुराग्रह नाही, पण तो ओबीसीच्या कोट्यातूनच मिळावं हा जो जरांगेंचा बालहट्ट आहे त्या संदर्भामध्ये ओबीसी समाज जागरूक आहे आणि कोणत्याही पद्धतीने ओबीसी समाजामध्ये वाटा मराठा समाजाला मिळणार नाही या संदर्भामध्ये आज आंदोलनाची भूमिका ओबीसी महासंघाने नागपूरपासून घेतलेली आहे. नक्कीच त्याच्यासाठी आमचा संपूर्ण पाठिंबा आहे. आणि तसंही पहा, 10% आरक्षण हे मराठा समाजाला दिल्यानंतर मागच्या 2-3 वर्षापासून मराठा समाजाच्या मुला मुलींना सरकारी नोकऱ्यांमध्ये असेल किंवा ऍडमिशन मध्ये असेल चांगला असा फायदा मिळतो.
सातारच्या माण तालुक्यातील सकल मराठा विद्यार्थी संघटनेने मराठा आरक्षणासाठी दहिवडी येथे मोर्चा काढून प्रशासनाला निवेदन दिलंय. छत्रपती शिवाजी महाराज चौकातून सुरुवात झालेल्या या मोर्चात शालेय पोशाखामध्येच शेकडो विद्यार्थी सहभागी झाल्याचं पाहायला मिळालं. यावेळी हलगीच्या कडकडात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
पुण्यातील इंदापूर पंचायत समितीच्या वतीने इंदापुरात सायकल बँक उपक्रम राबवण्यात आलाय. उपक्रमाद्वारे जिल्हा परिषद शाळेत शिकणाऱ्या गरजू विद्यार्थिनींना 111 सायकलींचं वितरण राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी भरणे यांनी शालेय विद्यार्थिनींसोबत इंदापूर शहरातून सायकलवरून फेरफटका मारलाय. यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा news uncut.
Breaking news, मास्तरांना घ्यायची आहे शाळा.
मला आता एखादं मोठं स्टुडिओ किंवा चॅनल चालवायला द्या. व्यवस्थित सिनेमा शिकलेले आहे, पूर्ण डिग्री, मास्टर सगळं घेतलेलं आहे.
तुम्ही शहरातून काढाल पण मनातून कसं काढणार? छोट्या कबीरचे अश्रू अनावर.
तर एवढं त्याचं बॉन्डिंग होतं की तो म्हणजे कबीरला सोडत नव्हता. कबीर सेटवरती पण आहे ना, त्याचे कबीरच्या गादीवरतीच येऊन झोपायचं. त्याला आम्ही बाहेर तिकडं नेऊन बांधलं ना, तरी तिकडच्या सगळ्या त्यांनी गाद्या बिद्या सगळ्या फाडून टाकल्या होत्या.
खंड्या म्हणजे एक डॉग आहे.
का रडली श्यामची आई? जाणून घ्यायचं असेल तर पहा पॉडकास्टवाल्या पॉपकॉर्नचा national award winner special episode फक्त स्वरंग टीव्हीवर.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. आरोग्य सेवा परिवहनकडून उपलब्ध करून देण्यात आलेल्या 5 शववाहिन्यांचं लोकार्पण पालकमंत्री संजय राठोड यांच्या हस्ते यवतमाळमध्ये झालं. या 5 शववाहिन्या यवतमाळ, दारव्हा, दिग्रस, पांढरकवडा आणि पुसद नगर परिषदेला हस्तांतरित होणार आहेत. या उपक्रमामुळे मृतदेह वाहतुकीत सुलभता मिळून कुटुंबियांवरील आर्थिक भारही कमी होणार आहे. जालन्यात मोसंबीचे दर प्रति टनामागे 6 ते 7 हजार रुपयांनी घटल्याने जिल्ह्यातील मोसंबी उत्पादक शेतकरी अडचणीत आलेत. वातावरणातील बदलांचा परिणाम म्हणून मोसंबीच्या दरात घसरण झाली असून उत्तर भारतातील मुसळधार पाऊस हे सध्या दर कपाती मागचे मुख्य कारण मानलं जात आहे. भंडारा जिल्ह्यातील यावर्षी एकूण 672 सार्वजनिक गणपतींची स्थापना झाली असून 319 गावांमध्ये एक गाव एक गणपती बसवण्यात आलाय. कायदा आणि सुव्यवस्थेचे पालन होऊन गणेशोत्सव आणि ईद सण उत्साहात साजरा व्हावा याकरता भंडारा पोलीस प्रशासनाच्या वतीने मोठा बंदोबस्त ठेवण्यात आला असल्याची माहिती अप्पर पोलीस अधीक्षक निलेश मोरे यांनी दिली आहे.
भंडारा जिल्ह्यामध्ये यावर्षी सुमारास 700 सार्वजनिक गणपती बसणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त 5000चे सुमारास खाजगी गणपती राहणार आहे. प्रशासनाने मोठ्या प्रमाणात यावर तयारी केलेली आहे. बाहेरून आम्हाला 700 होमगार्ड मिळालेले आहे. त्याचबरोबर 1200 कॉन्स्टेबल जे डिस्ट्रिक्ट पोलीसचे आहे ते आम्ही वापरणार आहे. प्रशासनाने मोठे स्तरावर यासाठी तयारी केली. प्रत्येक तालुक्यामध्ये जाऊन प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये शांतता कमिटीची मीटिंग घेतलेली आहे.
लातूरमधून एक मोठी बातमी समोर येते. लातूर शहरात काही वेळापूर्वी भूगर्भातून मोठा आवाज आल्याची माहिती समोर आली असून याबाबत तात्काळ राष्ट्रीय भूकंप विज्ञान केंद्राला कळवण्यात आलंय. याबाबत लवकरच अधिकृत स्पष्टता दिली जाईल. नागरिकांनी घाबरून जाऊ नये असं आवाहन जिल्हा प्रशासनानं केलंय.
मी महादेवनगर गरुड चौक या भागातील रहिवासी आहे. 2 वाजताच्या सुमारात या ठिकाणी एक मोठा आवाज आला. आवाज ऐकून आम्ही घराच्या बाहेर आलो. येथील परिसरातील नागरिक पण बाहेर आले. हा आवाज कशाचा होता काही माहिती नाही, परंतु मोठा आवाज आल्याचं असं जाणवलं. परिसरातील नागरिक भीतीदायक वातावरण असल्यामुळं जमले होते. आता या आवाज कशाचा होतो तो प्रशासनाकडून माहिती मिळेल.
यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. नागपुरातील अजनी रेल्वे कॉलनीत सेंट अँथनी शाळेत 10वीत शिकणाऱ्या विद्यार्थिनीची शाळेबाहेरच निर्घृण हत्या झाल्याने खळबळ उडाली आहे. बोलण्यास नकार दिल्याने या मुलीच्या संतप्त अल्पवयीन प्रियकराने चाकूने वार केल्याने तिचा मृत्यू झालाय. हल्ल्यानंतर आरोपी पळून गेला असून सहपोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्यासह वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घटनास्थळाला भेट देत तपास सुरू केलाय. छत्रपती संभाजीनगरच्या सिडको परिसरात असलेल्या पोलीस कॉलनीच्या पाठीमागील नाल्याजवळ नशेच्या गोळ्यांची विक्री होत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. माहितीनुसार अंमली पदार्थ प्रतिबंधक पथकाच्या निरीक्षक गीता बागवडे यांच्या पथकाने या ठिकाणी छापा टाकून 2 आरोपींना ताब्यात घेतलंय. आरोपींकडून मिळालेल्या माहितीनुसार नांदेडवरून आलेल्या एका खाजगी ट्रॅव्हलची तपासणी करून नशेच्या औषधांचा मोठा साठा पोलिसांनी जप्त केलाय. धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर भीषण अपघात झालाय. महामार्गावरील बीड तालुक्यातील नामलगाव फाटा परिसरात झालेल्या या अपघातात चौघांचा जागीच मृत्यू झाला असून 2 जण गंभीर जखमी झालेत. मिळालेल्या माहितीनुसार भरधाव वेगाने धावणाऱ्या एका कंटेनरने 6 जणांना जोरदार धडक दिली असून जखमींना तात्काळ बीड जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. जालन्याच्या आष्टी येथून एका अल्पवयीन मुलीला फूस लावून पळवून नेणाऱ्या आरोपीस पोलिसांनी जेरबंद केलंय. 28 एप्रिल 2021 रोजी सदर घटना घडली होती. या गुन्ह्याचा तपास अँटी ह्युमन ट्रॅफिकिंग युनिटकडे आला असता पथकाने तपास सुरू करून आरोपी आणि पीडित मुलीला पुणे जिल्ह्यातील चाकण येथून काल ताब्यात घेतलंय. दोघांना जालना येथे आणून पुढील तपासासाठी आष्टी पोलीस ठाण्यात हजर करण्यात आले.
जास्त काळ उलटून गेल्यानंतर सदरचा गुन्हा हा पोलीस स्टेशन आष्टी येथून अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाला वर्ग झालेला, तेव्हापासून आम्ही तपास करत होतो. त्याच्यामध्ये सदर तपासामध्ये तांत्रिक विश्लेषण तसेच गुप्त बातमीदार नेमून सदरची पीडिता आणि आरोपी सोबत चाकण, जिल्हा पुणे येथे राहत असल्याबाबत आम्हाला खात्रीलायक बातमी मिळाली. त्यावरून आम्ही आमची जे S2ची टीम आहे ती आम्ही रवाना केली होती. त्यावरून सदरच्या टीमने चाकण पोलीस स्टेशनच्या मदत घेऊन सदरचे जे आरोपी आणि पीडित आहेत त्यांचा शोध घेतला कसोशीने आणि ते दोघंही मिळून आले आणि त्यांना सुखरूप आम्ही ताब्यात घेऊन आज रोजी त्यांना इथं हजर केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर पोलीस स्टेशन आष्टी येथे आम्ही सदर जे आरोपी आणि पीडित आहेत त्यांना रिपोर्टसह सादर करत आहोत.
या बातमीसह वेळ झाली आहे महाराष्ट्र अपडेट्समध्ये इथेच थांबायची. पाहत रहा NewsUncut.